पाण्याचा उत्कलनांक किती डिग्री सेल्सिअस आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे शंभर डिग्री सेल्सिअस. पुढचा प्रश्न आहे, उत्कलनांक म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे द्रवाचे वायूत रूपांतरण होण्याचे तापमान. मित्र हो, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई गट ड भरती सध्या सुरू होणार आहे आणि याची एक्झाम लवकरच घेण्यात येणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पहा, ज्याने आपल्याला सामान्य ज्ञान या विषयावर आधारित काही प्रश्नांची माहिती मिळू शकते. पुढचा प्रश्न आहे, जर दाब वाढवला गेला तर पाण्याचा उत्कलनांक काय होईल? आणि बरोबर उत्तर असणार आहे तो वाढतो. पुढचा प्रश्न आहे, पाण्याचा उत्कलनांक कोणत्या घटकावर अवलंबून असतो? आणि बरोबर उत्तर आहे वातावरणातील दाब. पुढचा प्रश्न पाहूया, समुद्रसपाटीच्या पातळीवर पाण्याचा उत्कलनांक किती असतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे शंभर अंश सेल्सिअस. समुद्रसपाटीच्या पातळीवर पाण्याचा उत्कलनांक शंभर अंश सेल्सिअस असतो. पुढचा प्रश्न बघा, भारतीय संविधान कधी लागू झाले? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. पुढचा प्रश्न पाहूयात, भारतात सव्वीस जानेवारी हा कोणता राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी प्रजासत्ताक दिन. बघा, सव्वीस जानेवारी रोजी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असतो. भारतीय संविधानाचा मसुदा कोणत्या समितीने तयार केला? आणि बरोबर उत्तर असणार आहे घटना मसुदा समिती. भारतीय संविधानाचा मसुदा हा घटना मसुदा समितीने तयार केला आहे. घटना मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? आणि ऑप्शन बरोबर असणार आहे option D doctor Babasaheb Ambedkar. पुढचा प्रश्न पाहूयात, भारतीय संविधानास कोणत्या दिवशी अंगीकृत व स्वीकारण्यात आले? आणि बरोबर उत्तर असणार आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. भारतीय संविधानाला आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी अंगीकृत कर केलेलं आहे आणि स्वीकारलेलं आहे. सुनामी म्हणजे काय? आणि याचं बरोबर उत्तर असणार आहे समुद्राच्या पाण्यात निर्माण होणाऱ्या भूकंपजन्य प्रचंड अशा महाकाय अशा लाटा. सुनामी हे समुद्रामध्ये येत असतं आणि ह्या महाकाय अशा लाटा असतात. पुढचा प्रश्न पाहूया, सु सुनामी हा शब्द कोणत्या भाषेतून घेतला आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे जपानी. बघा, जपान भाषेमध्ये किंवा जपान या देशामध्ये सुनामी हा शब्द महाकाय लाटेसाठी वापरला जातो. सुनामी निर्माण होण्याचे मुख्य कारण कोणते? आणि बरोबर उत्तर असणार आहे समुद्राच्या तळाशी होणारा भूकंप. सुनामी निर्माण होण्याचे मुख्य कारण आहे समुद्राच्या तळाशी होणारा भूकंप. पुढचा प्रश्न पाहूया, सुनामीचा प्रभाव सर्वाधिक कोठे होतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे समुद्र किनाऱ्यावर. सुनामीचा प्रभाव सर्वाधिक समुद्र किनाऱ्यावर होत असतो.
खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात मोठी सुनामी आली होती? आणि बरोबर उत्तर आहे दोन हजार चार. दोन हजार चार या वर्षी भारतामध्ये मोठी सुनामी आली होती. पुढचा प्रश्न पाहूयात, अलिबाग हे कोणत्या जिल्ह्याचे मुख्यालय आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे रायगड. अलिबाग हे रायगड या जिल्ह्याचे मुख्यालय आहे. अलिबाग हा हे कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे महाराष्ट्र. अलिबाग हा महाराष्ट्र राज्यात आहे. अलिबाग हे कोणत्या भागात स्थित आहे? आणि बरोबर उत्तर आहे कोकण. बघा, भार महाराष्ट्रामध्ये देखील विभाग आहे आणि त्यापैकी कोकण या विभागामध्ये या भागामध्ये अलिबाग स्थित आहे. मित्रो, हे सर्व प्रश्न दोन हजार चौदा साली झालेल्या परीक्षेतून घेण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न आहे, अलिबाग कोणत्या प्रकारच्या पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे समुद्रकिनारी पर्यटन. अलिबाग हे समुद्रकिनाऱ्यावर असल्यामुळे समुद्र किनारी पर्यटन इथे मोठ्या प्रमाणात चालतो. खालीलपैकी कोणता प्रसिद्ध किल्ला अलिबाग जवळ आहे? आणि बरोबर उत्तर आहे मुरुड जंजिरा. मुरुड जंजिरा हा किल्ला अलिबाग जवळ आहे. पुढचा प्रश्न आहे, पक्षी कोणत्या ऋतूत आनंदी असतात? आणि बरोबर उत्तर आहे वसंत ऋतू. बघा, पक्षी हे वसंत ऋतूमध्ये आनंदी असतात असे सामान्यतः मानले जाते. पुढचा प्रश्न आहे, वसंत ऋतूची एक वैशिष्ट्य सांगा. आणि बरोबर उत्तर आहे झाडांना नवीन पालवी येते. बघा, वसंत ऋतूमध्ये आपल्याला झाडांना नवीन पालवी फुटलेली पाहायला मिळत असते. पुढचा प्रश्न आहे, वसंत ऋतूमध्ये पक्षी कसे वागतात? आणि बरोबर उत्तर आहे आनंदाने चिवचिवाट करतात. बघा, वसंत ऋतूमध्ये पक्षी हे आनंदाने चिवचिवाट करत असतात. वसंत ऋतू कोणत्या दोन ऋतूमध्ये येतो? आणि बरोबर उत्तर आहे हिवाळा आणि उन्हाळा. वसंत ऋतू हा हिवाळा आणि उन्हाळा या दोन ऋतूंमध्ये येत असतो. वसंत ऋतूमधील निसर्गाचे वर्णन कसे केले जाते? आणि बरोबर उत्तर आहे धुंद आणि फुलांनी बहरलेले. वसंत ऋतूमधील निसर्गाचे वर्णन हे धुंद आणि फुलांनी बहरलेले असे केले जाते. उंच जाणाऱ्या फुग्यात कोणता वायू असतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे हायड्रोजन. उंच जाणाऱ्या फुग्यामध्ये हायड्रोजन हा वायू असतो. फुग्याला उंच उडण्यासाठी हवा का गरम केली जाते? तर बरोबर उत्तर आहे कारण गरम हवा ही हलकी होते. बघा, फुग्याला उंच उडण्यासाठी हवा गरम केली जाते आणि त्याचं मुख्य कारण आहे गरम हवा जी आहे ती हलकी होत असते. पुढचा प्रश्न आहे, हॉट एअर बलूनमध्ये हवा गरम करण्यासाठी कोणत्या साधनांचा वापर होतो? आणि बरोबर उत्तर आहे प्रोपेन बर्नर. हॉट एअर बलूनमध्ये हवा गरम करण्यासाठी प्रोपेन बर्नरचा वापर केला जातो.
फुग्यात हवा गरम केल्याने काय होते? आणि बरोबर उत्तर आहे हवा हलकी होते आणि फुगा उडतो. बघा, हवा गरम केल्यामुळे हवा हलकी होत असते आणि फुगा जो आहे, हॉट एअर बलून जे आहे ते उडत असतं. पुढचा प्रश्न पाहूयात, विजेच्या दिव्यांची गरज कमीत कमी लागणाऱ्या घरांना काय म्हणतात? आणि बरोबर उत्तर आहे पर्यावरण स्नेही घर. बघा, विजेच्या दिव्यांची गरज जिथे कमी लागते त्याला पर्यावरण स्नेही घर असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे, ऊर्जा बचतीसाठी घरात कोणत्या प्रकारचे दिवे वापरले जातात? आणि बरोबर उत्तर आहे एल ई डी दिवे. बघा, ऊर्जा बचत करण्यासाठी आपण एल ई डी दिव्यांचा वापर घरामध्ये करत असतो. पुढचा प्रश्न आहे, ऊर्जा कार्यक्षम घरात विजेची बचत कशी केली जाते? आणि बरोबर उत्तर आहे कमी विजेचा वापर करून. बघा, ऊर्जा कार्यक्षम म्हणजेच ऊर्जेचा कमी वापर करणारे जे घर आहेत त्याच्यात बचत कशी केली जाते, तर कमी विजेचा वापर करून बचत केली जात असते. पुढचा प्रश्न पाहूयात, ऊर्जा कार्यक्षम घर बांधण्यासाठी कोणता घटक महत्त्वाचा आहे? तर बरोबर उत्तर आहे नैसर्गिक प्रकाशाचा वापर. ऊर्जा कार्यक्षम घर म्हणजे ति-, जिथं दिवसा देखील आपल्याला उजेडाला दिव्यांची गरज लागत नाही असं जर घर बांधायचं असेल तर नैसर्गिक प्रकाशाचा वापर तिथे करावा लागेल. पुढचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणता पर्याय ऊर्जा बचतीस मदत करतो? आणि बरोबर उत्तर आहे सूर्य ऊर्जा किंवा सौर ऊर्जा वापरणे. सौर ऊर्जा वापरणे हे ऊर्जा बचतीस मदत करत असते. पुढचा प्रश्न पाहूयात, फारशी जे पारशी लोक आहेत त्यांचं नववर्ष कोणत्या सणाद्वारे साजरं केलं जातं? तर बरोबर उत्तर असणार आहे नवरोज. नवरोज दिवशी यांचं नवीन वर्ष आपल्याला पाहायला मिळत असतं. पुढचा प्रश्न बघा, नवरोज या शब्दाचा अर्थ काय? तर बरोबर उत्तर असणार आहे नवीन दिवस. नवरोज या शब्दाचा अर्थ होतो नवीन दिवस. पारशी लोक कोणत्या धर्माचे अनुयायी आहेत? तर बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन डी झरतृस्त. झरतृस्त म्हणजे झोरोस्ट्रियन जो धर्म आहे त्या धर्माचं काय आहेत अनुयायी आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न पाहूया, नवरोज सणादिवशी पारशी लोक काय करतात? आणि बरोबर उत्तर आहे अग्निमंदिरात प्रार्थना करतात आणि पारंपरिक जेवण बनवतात. बघा, नवरोज या सणादिवशी पारशी लोक हे अग्निमंदिरामध्ये प्रार्थना करतात आणि पारंपरिक जेवण बनवत असतात. पुढचा प्रश्न बघा, नवरोज सण कोणत्या महिन्यात प्रामुख्याने साजरा केला जातो? आणि बरोबर उत्तर आहे जुलै किंवा ऑगस्ट. जुलै किंवा ऑगस्ट या महिन्यामध्ये नवरोज साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, माळशेज घाट कोणत्या तालुक्यात आहे? आणि बरोबर उत्तर आहे मुरबाड. माळशेज घाट हा मुरबाड तालुक्यात पाहायला मिळतो. माळशेज घाट कोणत्या राज्यात आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे महाराष्ट्र. माळशेज घाट हा महाराष्ट्र राज्यामध्ये पाहायला मिळतो. माळशेज घाट कोणत्या पर्वतरांगेत स्थित आहे? बरोबर उत्तर आहे सह्याद्री पर्वतरांग. माळशेज घाट हा सह्याद्री पर्वतरांगांमध्ये स्थित आहे.
माळशेज घाट कोणत्या प्रकारच्या पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे? आणि बरोबर उत्तर आहे निसर्ग व पावसाळी पर्यटन. माळशेज घाट हा निसर्ग व पावसाळी पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. माळशेज घाटाजवळ कोणता प्रसिद्ध किल्ला आहे? आणि बरोबर उत्तर आहे हरिश्चंद्रगड. माळशेज घाटाजवळ आपल्याला हरिश्चंद्रगड हा किल्ला पाहायला मिळतो. पृथ्वीवर ऋतू निर्माण होण्याचे मुख्य कारण कोणते आहे? आणि बरोबर उत्तर आहे पृथ्वीचे कलणे आणि परिभ्रमण. बघा, पृथ्वी आपली जी आहे ती कललेली आहे आणि त्या आणि स्वतःभोवती देखील काय करत असते, परिभ्रमण करत असते, मात्र सूर्याभोवती परिभ्रमण करत असते आणि यामुळे ऋतू निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. पृथ्वी आपल्या अक्षावर किती अंश झुकलेली आहे? आणि बरोबर उत्तर आहे तेवीस पॉईंट पाच अंश. पृथ्वी आपल्या अक्षावर तेवीस पॉईंट पाच अंश झुकलेली पाहायला मिळते. पृथ्वी सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यात किती वेळ घेते? आणि बरोबर उत्तर आहे तीनशे पासष्ट पॉईंट पंचवीस दिवस. म्हणजे वरचे चार तास ती काय करत असते, चार किंवा सहा तास ती फिरत असते. ते आपण लीप वर्षा दिवशी धरत असतो. म्हणजेच पृथ्वी सूर्याभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी तीनशे पासष्ट पॉईंट पंचवीस दिवस घेत असते. ऋतू बदलताना पृथ्वीच्या कोणत्या गतीचा महत्त्वाचा वाटा आहे? आणि बरोबर उत्तर आहे परिभ्रमण, रिव्होल्युशन असं म्हटलं जातं. बघा, परिभ्रमणाचा काय आहे महत्त्वाचा वाटा आहे ऋतू बदलत असताना. पृथ्वीच्या कलल्यामुळे आणि सूर्याभोवतीच्या परिभ्रमणामुळे कोणता परिणाम होतो? आणि बरोबर उत्तर आहे ऋतू बदल होतात. पृथ्वीच्या कलल्यामुळे आणि सूर्याभोवतीच्या परिभ्रमणामुळे कोणता परिणाम होत असतो तर ऋतू बदल होत असतात. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यास किती वेळ लागतो? आणि बरोबर उत्तर आहे आठ मिनिटे. सूर्यप्रकाश पृथ्वीवर पोहोचण्यासाठी आठ मिनिटे इतका वेळ लागत असतो. मित्रो, आपला व्हिडिओ इथं संपलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.